हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे अक्षय तृतीया, तर सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता वाजलेले आहेत पहाटेचे 3:45. तर मी 3 वाजता उठले होते. माझी आंघोळ वगैरे झाली, मी फरशी वगैरे पुसून घेतली झाडून. तर किचन वगैरे क्लीन होतंच माझं रात्री. तर मी आता घेतला स्वयंपाक बनवायला, कारण माझ्या मिस्टरांना सकाळी ऑफिस आहे, त्यामुळे आज मी लवकर उठले. त्यांच्याकडून मला पूजा करून घ्यायची. सो फटाफट आवरायचं काम चालू आहे. कुकरला लावलेली आहे डाळ, पोळ्या बनवणार आहे तर. आणि आता पीठ मळून ठेवलं आहे याच्यामध्ये साठी कणिक मळून ठेवली आणि इथे आता भजी आणि आमटीचा मसाला काढून ठेवणार आहे लगेच, म्हणजे नंतर पटपट करून घ्यायला. आणि इथे खलबत्त्यामध्ये मी लवंगा घेतल्या होत्या 6 ते 7 आणि 6 ते 7 मिऱ्या घेतल्या होत्या. त्याच्यामध्येच मी घातला होता एक सुंठचा तुकडा, म्हणजे एक 2 इंचाचा असेल तो. आणि सुंठ कडक असते, त्यामुळे मी डायरेक्ट मिक्सरला नाही बारीक करू शकत. सो मी आधी ते खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये घातलं. मिक्सरमधून एकदा फिरवलं आणि त्यानंतर फिरवल्यावरती ते मला असं बारीक झाल्यासारखं नाही वाटलं जास्त. मग मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली. साखर घातल्यानंतर मी ते पुन्हा फिरवलं आणि त्यानंतर ते खूप छान बारीक झालं आणि त्यानंतर मी ते चाळून घेतलं होतं. आणि ही चाळून घेतलेली जी पावडर आहे ती मला घालायची होती पुरणामध्ये. सो मी आधीच बनवून ठेवली जोपर्यंत माझा मिक्सरचं भांडं हे कोरडं आहे तोपर्यंत. आणि मला मसाला बारीक करायचा होता, त्याचबरोबर मला भज्यांसाठी हिरवी मिरची लसूण देखील बारीक करायचा होता. मग त्यानंतर माझं मिक्सरचं भांडं आहे ओलं झालं असतं, सो मी आधीच ते मस्तपैकी बारीक करून घेतलं छान. आणि त्यानंतरच लगेच लसूण हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली आणि त्याच्यानंतर मग जिरंही घालू शकता, परंतु माझ्याकडे जिऱ्याची पावडर होती, त्यामुळे मग मी त्यात वेगळं असं जिरं नाही घातलं. आणि साईड बाय साईड मी आमटीचा मसाला देखील बाजूला काढत होते यासोबतच. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर जिऱ्याची पावडर आणि ओवा घालून घ्यायचा आहे, सोबतच हळदी देखील मी त्यामध्ये घालून घेतली. आणि त्यानंतर बेसन पीठ घालून थोडंसं पातळ मळायचं आहे, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल भज्याचं पीठ आपण कसं मळतो. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं सोडा देखील घालू शकता, जेणेकरून सॉफ्ट होतात, स्पंजी होतात भजी.
आणि इथे पुरण देखील शिजलेलं आहे, तर आता मी याला फोडणी देऊन घेते. आणि पुरण बनवता बनवता माझी चालली होती आमटीची तयारी. तर आमटीसाठी कांदा भाजून घेत होते, खोबरं भाजलं होतं आणि त्यातच मी लसूण, कांद्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घातली होती. एक साईडला भात लावून दिला आणि त्यासोबतच इकडे पुरणामध्ये देखील गूळ कट करून टाकला होता.
आणि माझं पुरण थंड झालं होतं आमटी बनवता बनवताच, तर मग मी त्यामध्ये जी पावडर करून ठेवली होती मिरीची, त्याचबरोबर सुंठ वगैरे घालून, तर ती चाळून ठेवली होती, त्यामध्ये घालून घेतली. कारण जर तुम्ही थंड झाल्यावर टाकलं तर त्याचा फ्लेवर छान लागतो पुरणामध्ये किंवा कोणत्याही वस्तूमध्ये, गुलाबजाममध्ये म्हणा किंवा कोणत्याही स्वीटमध्ये जेव्हा तुम्ही थंड झाल्यावर ती वस्तू, थंड झाल्यावर सुंठ वगैरे टाकता, विलायची टाकता, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. त्यामुळे मी थंड झाल्यावरच घातलेलं पुरणामध्ये सुंठ वगैरे. आणि इथे माझा स्वयंपाक रेडी झाला होता. आणि तुम्हाला माहितीच आहे मी अंघोळ वगैरे करून स्वयंपाक बनवला होता, तर मी पटकन साडी नेसून घेतली. माझ्या मिस्टरांचं देखील आवरत होतं आणि त्यांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे तर मी सकाळी लवकर उठले होते. Because आपण जेव्हा घरामध्ये स्वयंपाक वगैरे बनवतो आणि पूजा वगैरे व्यवस्थित नाही होत तर असं वाटत नाही की आज काहीतरी सण आहे. सो मी असं ठरवलं होतं की लवकर उठून मी सर्व बनवून देईन त्यांना आणि त्यानंतर मग दिवसभर आराम करेल. आणि माझं ठरवल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित पार पडलं होतं. तर आता माझी देवपूजा चालली होती. माझ्या मिस्टरांची अंघोळ वगैरे झाली की ते अक्षय तृतीयाची पूजा मांडणार होते. आणि खरं सांगायचं तर माझ्याकडे सर्व साहित्य नव्हतं आणि मी जिथे राहते त्या एरियामध्ये मधून माझ्यासाठी जाणं पॉसिबल नव्हतं. छोटं बाळ आहे आणि माझं देखील C-सेक्शन झालेलं आहे, त्यामुळे मलाही जास्त धावपळ नाही करता येत. सो मी ज्या वस्तू माझ्याकडे अवेलेबल होत्या त्या वस्तूंमधूनच पूजा करायचं रात्रीच ठरवलं होतं. आणि अजूनही माझ्याकडे आर्टिफिशियल डेकोरेशनचे आयटम होते, परंतु ते मला काढणं किंवा ते कशात आहेत हे शोधणंसुद्धा खूप मुश्किल होतं. सो मी जे मला वरती सापडलं त्यातच माझी पूजा देखील उरकून घेतली.
आणि नैवेद्य वगैरे दाखवल्यावर मी पहिल्यांदा पप्पांना जेवायला घातलं आणि त्यानंतर माझ्या मिस्टरांना जेवायला दिलं, कारण एक माणूस जेवायला घालायचं असतं असं म्हणतात अक्षय तृतीयाच्या दिवशी. सो पप्पा होते घरातच, पप्पांचा नाश्ता झाला, त्यावर नंतरच माझ्या मिस्टरांना जेवायला दिलं, डबा वगैरे भरून दिला. आणि खूप प्रसन्न वातावरण असतं जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून सगळं बनवता आणि सगळे फ्री होता, मोकळं सगळं काम आवरलेलं असतं, दिवसभर काही काम नसतं. तर असंच काहीसं माझं देखील होतं.
आणि आमची पूजा झालेली आहे अशा प्रकारे. तर पप्पांना जेवायला घातला आणि त्यानंतर यांचाही नाश्ता झालेला आहे आणि डब्बाही रेडी झाला आहे. तर आता ते निघणार आहेत ऑफिसला.
हे बघा आमचं देव.
आणि दुपारचे वाजलेले होते 1. तर माझं चाललं होतं पोळ्या बनवायचं काम, कारण मी पोळ्या बनवल्या नव्हत्या. तर मी म्हटलं जेवताना गरम गरम पोळ्या वाढेल. तर सर्वांना जेवायला म्हणजे जेवता जेवताच वाढत होते बनवून मी एक एक पोळी. तर पोळ्या इतक्या सुंदर झाल्या होत्या की म्हणजे पोळ्या आमच्या बनवलेल्या राहिल्याच नाही संध्याकाळपर्यंत. सर्व पोळ्या संपून गेल्या आणि एखादी पोळी राहिली असेल, जास्त पोळ्या राहिल्याच नाही. आणि मला अजूनही क्रेविंग होते की तशा पोळ्या पुन्हा एकदा बनवाव्यात, कारण जे पीठ होतं पोळ्यांसाठी मळलेला कणकेचं, तर ते इतकं सुंदर पीठ आहे. आणि मी अबू शवेरामधूनच आणते ते पीठ, कॅलिकट सुपर मार्केटमधून. तर कॅलिकटमध्ये इतकं सुंदर सुट्टं पीठ भेटतं की मला आजपर्यंत दुबईमध्ये तसं पीठ भेटलंच नाही.
हॅलो. आणि दुपारी माझं म्हणजे आवरल्यावरती मी झोपले होते जेवण वगैरे झाल्यावरती चेंज करून. तर आम्हाला आता आमच्या नवीन वस्तू ज्या आणलेल्या आहेत त्यांची पूजा करायची आणि मस्त झोप झाली. आता संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजून गेलेत. तर आता मी मस्तपैकी फ्रेश होते, त्यानंतर साडी नेसते आणि देवाचा दिवा वगैरे लावून मी सुरुवात करेन पूजेला. तर माझ्या मिस्टरांना आज ऑफिस होतं, त्यामुळे एवढं सकाळी उठून स्वयंपाक वगैरे बनवावा लागला. सो मी दुपारी चांगली मस्त झोप काढली आणि आता गार्गी आणि बाळ दोघांनाही झोपवलं आहे. तर बाळाला आईंनी आणि मम्मीने झोपवलं आहे आणि गार्गीला मी झोपवलं मगाशी. दोघांना हँडल नाही होत माझ्याच्याने. आणि गार्गी मोठी झाली तर तिला थोडंसं मनामध्ये भीती असते की मम्मी बाळालाच घेते, मला घेत नाही. सो तिला मी जवळ घेऊन झोपले होते. चला तर आता फ्रेश होऊन मस्तपैकी देवाचा दिवा वगैरे लावूया. आणि आज पोळ्या केल्या होत्या, तर पोळ्या आता थोड्याच राहिल्यात, अर्धा किलोचं पुरण लावलं होतं मी आणि पोळ्या आजच्या खूप सुंदर झाल्या होत्या. तर तुम्हाला हवं असेल तर मी एखाद दिवशी रेसिपी शेअर करेल, कारण आमच्या आत्ता घरामध्ये इतक्या सगळ्यांना पोळ्या आवडल्या ना, अशा मोठ्या मोठ्या टंप फुगत होत्या. आणि आता मसाले भात करणार आहे मी जेवणामध्ये, कारण आता मीही खूप थकलेली दिवसभर आणि सकाळपासून हेवी झालं आहे, तर एवढं कोणी जास्त जेवणार नाही. सो मी आता आवरून घेते आणि मग मसाले भात बनवते.
आणि तुम्हाला माहितीच आहे, आम्ही इंडियावरून आलो तेव्हा घरामध्ये शिफ्टिंग झालेलं होतं, तर माझ्या एकही वस्तू जागेवर नव्हती आणि त्यासोबतच काही वस्तू नवीनही घेतल्या आम्ही, कारण आमच्या जुन्या वस्तू होत्या त्या खराबच झाल्या होत्या. सो आम्हाला चेंज करायच्या होत्या. आम्ही नवीन शिफ्टिंगची वाट पाहत होतो. तर मी वॉशिंग मशीन, फ्रीज, कबर्ड्स वगैरे नवीन घेतले होते. तर माझी पूजा राहिली होती, कारण माझी तब्येत खराब होती, सो मी पूजा नाही केली आणल्या आणल्या वस्तूंची. तर अक्षय तृतीया येत होती, मी म्हटलं अक्षय तृतीयेला मी सर्व वस्तूंची पूजा करेन.
आणि इथे माझी मसाला राईस बनवायची तयारी सुरू झाली होती आणि राघव आता पालथा पडण्याच्या प्रयत्नामध्ये होता, तर त्याचे प्रयत्न चालू होते पालथं पडायचे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.